आपला संध्याकाळचा व्हिडिओ हा तसा अतिशय छोटा असल्यामुळे आपण त्याला काही ॲडिशनल माहिती पुढील दोन हजार चोवीसच्या मान्सून संदर्भातील असेल किंवा हवामानातील बदलासंदर्भात असेल ती जोडणार आहोत. त्यामुळे आपला अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तयार होईल. नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती या दोघांची अपडेट देणार आहे पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी प्रभावी आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर आपला पुढील अंदाज अवलंबून असेल. आपण बघतो की उत्तर भारतातून डब्ल्यू डी पुढे सरकतोय. हा डब्ल्यू डी गेल्यानंतर भारताच्या बऱ्याच भागात थंडीचं वातावरण निर्माण होईल. हे चार पाच दिवस राहील आणि त्यानंतर मात्र कितीही डब्ल्यू डी आले तरी उन्हाळ्याचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता ढगाळ परिस्थिती देखील कमी झाली आहे. स्थानिक ढगांची निर्मिती होण्याचं प्रमाण कमी झालं आहे, त्यामुळे कोरडं वातावरण राहील. फारशी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात सध्या तरी निर्माण होण्याची कुठलीही शक्यता नाही. जे एफ एसच्या टेन डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण बघतो की सध्या उत्तर भारतात पाऊस पडतोय, परंतु थंडीचं प्रमाण अजून कमीच आहे. या थंडीच्या प्रमाणात एकवीस तारखेला वाढ व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थंडी वाढते आहे असं जाणवण्याची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात पावसाचं वातावरण नाही. वीस तारखेला डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय आहे, एकवीस तारखेलाही तो असणार आहे. उद्या उत्तर भारतात डब्ल्यू डी राहील, फारसा प्रभाव त्याचा भारतातील इतर राज्यांमध्ये पडणार नाही, केवळ उत्तरेकडील राज्यांमध्ये वातावरण राहील. एकवीस तारखेला मात्र थोडं गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे थोडं एकवीस तारखेला महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी होऊन ते आता पूर्वेला सरकणार आहे. सध्या महाराष्ट्रात एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, त्यामुळे बंगालच्या उपसागराकडील बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे खेचले जाऊ शकतात, परंतु ही क्रिया लगेचच घडणार नाही. या मॉडेलनुसार आपल्याला विदर्भामध्ये आणि थोडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती दिसते. या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव पावसात रूपांतरित होईल असं वाटत नाही. त्यामुळे वीस एकवीस तारखेला पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात पावसाची नोंद होणार नाही, वातावरण कोरडे राहील.
याचाच अर्थ महाराष्ट्रात सध्या पावसाळी वातावरण नाही. आपण बघतो हलकी ढगाळ परिस्थिती थोडी विदर्भाच्या भागात किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या भागात आहे, परंतु त्यामध्ये पाऊस देण्याची क्षमता नाही. आपण जर बघितलं तर भारतामध्ये दोन हजार चोवीसमध्ये काही वादळं येण्याची शक्यता आहे. यावर्षी लानिना सक्रिय झाल्यास भारतामध्ये वादळांचं आणि डीप डिप्रेशन आणि कमी दाबांचं प्रमाण वाढणार आहे. साधारणपणे पाच ते सहा चक्रीवादळं मान्सूनच्या सुरुवातीला आणि मान्सूनच्या नंतर तयार होण्याची शक्यता आहे. तर तीन ते चार डीप डिप्रेशनसुद्धा तयार होण्याची शक्यता आहे. कमी दाब आठ ते दहा कमी दाबही तयार होतील आणि त्यामुळे महा महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आपल्याला यावर्षी सरासरीच्या अधिक पाऊस पडताना बघायला मिळणार आहे. आणि जो दुष्काळाचा किंवा कमी पावसाचा फटका महाराष्ट्रातील अनेक भागाला बसलेला आहे त्याची सर्व कसर यावेळेस निघून जाईल, परंतु काही भागामध्ये प्रमाणापेक्षा अधिक म्हणजे सरासरीच्या अधिक पाऊस पडल्यामुळे थोडं अतिवृष्टीचा फटका बसण्याची शक्यता राहील, कारण यावर्षीचा मान्सून हा तीव्र पावसाळ्याचा राहण्याची शक्यता आहे. लैला, बंडू, पेठ, गिरी, जाल आणि केलिया या सहा वादळांच्या नावाची यादी ऑनलाईन उपलब्ध आहे. या यादीमध्ये काही नवीन संशोधन झाल्यास आपण ती पुन्हा एकदा एक मेला बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.